आणि तो परत आला. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी बातमी. देवेंद्र फडणवीस यांची भाजप विधिमंडळ नेतेपदी निवड झाल्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस पुन्हा एकदा जबाबदारी स्वीकारणार हे जवळजवळ निश्चित झाले आहे. फडणवीस यांच्या नावाची अधिकृत घोषणा झाली असून उद्या होणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी तयारी पूर्ण झाली आहे. विशेष म्हणजे या भव्य सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह वीस राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. सोहळ्याची निमंत्रण पत्रिका खास आपल्या प्रेक्षकांसाठी लवकरच प्रदर्शित केली जाणार आहे. दरम्यान अजित पवार उद्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असल्याचेही समजते. मात्र एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद मिळते का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तर महाराष्ट्राच्या सत्ता स्थापनेचे हे नवे पर्व उद्यापासून सुरू होणार आहे. यासाठी रहा आमच्यासोबत. तुमचं आवडतं news station three sixty news.